मित्र हो, हे बघा, तुम्हाला ही दिसत असेल ना, ही आहे नागवेलीची पानं. हे बघा आता ही नागवेलीची पानं आहे ना, आता सर्व असं तोडण्यासाठी आलेलं आहे. हे बघा आता शेंड्यापर्यंत पूर्ण पानं आहे ना, आता हे आपल्या खाण्याजोगते झालेले आहे. हे बघा, आपण जर व्यवस्थित लागवड जर केली, टायमावर जर लागवड आपण याला ऑगस्टमध्ये जर लागवड केली तर आपल्याला एक 4 म्हणजे 2 महिन्यातच चालू होऊन जात आहे. आता काही भरपूरशी येली मोठाले झालेले आहे. हे बघा, पूर्ण पानं अशी खाण्यासारखे झालेले आहे. हे बघा, ही नागवेलीची शेती एवढी व्यवस्थित केली गेली जाते. हे पण बघा आता, हे छोटा छोटा वेल आहे. हे बघा, याच्यामध्ये शेवगे पण असतात सावलीसाठी. हे बघा आता शेवग्याची छाटणी केलेली आहे आणि आता छाटणी केल्याच्या नंतर आता हे पानं आपल्याला व्यवस्थित मिळतील. हे बघा, तुम्हाला प्रत्येक वेल असा एक 5-5 6-6 फुटापर्यंत झालेला दिसतो. शेती जर करायचं म्हटलं ना, थोडी अवघड जाते, पण एकदा शेती व्यवस्थित झाली की याचे आपल्याला रेट भरपूरशी मिळतात. जवळपास 1 रुपयालासुद्धा एक पान जाऊ शकतं आहे, चांगल्या क्वालिटीचं जर पान असलं तर. हे बघा, हे बघा, जर असं जर पान असलं ना तर ही 100% 1 रुपयाला एक पान जाते. हे बघा, याच्यामध्ये आता शेवगे लावलेले आहे, हा शेवरी पण लावलेली आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये शेवग्याचे पण वेल असतात. शेवग्याचे आपल्याला झाडं याच्यामध्ये लावावंच लागतात. आणि काय करायचं, ही जर आता वाढत असले ना, याची अशी कटाई करून घ्यायची. हे बघा, आता ही अशी कटाई केली, हे ते काढून टाकायचे. हे काढून टाकले की यांना सावली म्हणजे जास्त सावली पण होत नाही, जशी लागली तसं आपल्याला मिळून जातं. ही अशी असती नागवेलीची शेती. मित्रो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.